हे का ओपन करून ठेवलंस?
म्हणजे आपल्याला बाहेरूनच काढायचं, म्हणजे आतमधून.
नाही, ज्यावेळेस पप्पा असतील आणि गार्डन स्वच्छ असेल ना, ड्राय, त्यावेळेस काढ आणि पप्पांबरोबर खेळ. आता ना त्याला होतं तसं पॅक करून ठेवून दे.
म्हणजे तसंच पॅक आहे ते, ऑलरेडी पॅक आहे.
हां,
म्हणजे ना असं असेल ना तर इझिली डायरेक्ट काढू शकतो.
साईडला.
मला ना
चौसष्ट रुपये किलो नाचणी आणि एकशे वीस रुपये किलो डाळ. पीसची लिची आणि कोथिंबीर आणली दहा रुपयाची. त्या दिवशी दहा रुपयाची कोथिंबीर आणली होती, आत्तापर्यंत गेली आजपर्यंत. आणि आता परत आणली आहे टोमॅटो, एक कोबी आणला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडंसं अद्रक. आणि उत्कर्षला आता न्यूटेला ब्रेड खायचं आहे,
If I want to eat sweet today, I will just re- eat sweet for all day.
तर न्यूटेला आणलेला आहे ना, उत्कर्षला न्यूटेला ब्रेड करून देते. पण तू जर ब्रेड खाल्ला तर मग मला तिखट खायचं आहे, माझं काय?
And you will make a sandwich with it. Sandwich, tomato. You have tomato.
काकडी वगैरे नाही ना, काकडी नाही, पोटॅटो नाही, काहीच नाही. आणि इथे दळण आहे ज्वारीचं आणि ते दळण आहे गव्हाचं. हे जे आईने दिलेले मला गहू होते ना, त्या गव्हाचं दळण आहे. आणि ह्या दोन्ही दळणाचे झालेले आहेत किती, नाईंटी फोर रुपीज ह्या दोन्हीचे. नाईंटी फोर रुपीज म्हणजे काय पर किलो आहे मी विचारलं नाही, पण दोन्हीचे नाईंटी फोर रुपीज झाले, म्हणजे हंड्रेडच जरा. हा झाला हंड्रेड नाचणी. आणि ते मला वाटतं
Bye.
ते किती आहे, दोनशे अडीचशे, म्हणजे हा साधारण शंभर शंभर चारशे चारशे ते पाचशे रुपये खर्च करून आलेली. म्हणजे आत्ता मी गेली ना इतक्यात पाचशे रुपये खर्च करून आली.
दही आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल की माझी पप्पांसारखीच हालत झाली की पायात
चिखली चिखली झाली आहे. आता पाऊस यायला लागला ना त्याच्यामुळे.
पप्पांचं पण असंच हालत आहे.
हं.
का तर
त्यांना पण चिखल्या खूप होतात पावसाळ्यात तर खूपच होतात.
मी पण काढत राहतो,
नको नको, तसं काही करू नको, दुखणार ते जास्त.
पण आतमध्ये ना स्किन असते.
Another skin. There is another skin inside.
मी हेच सांगत होती, आत्तापर्यंत खर्च किती करून आलो? चारशे ते पाचशे रुपये साधारण खर्च झाला. दूध घेतलं असतं ना.
Me, can I tell you something? That your food items you took and lychee I said I like
लिची घेणारच नव्हती, त्याला सांगत होती उत्कर्ष पैसे नाही आहेत, कारण की हे शंभर रुपयाला पाव किलो होती वाटतं, है ना?
for fruit tiffin.
शंभर रुपयाची पाव किलो, ही पन्नास पन्नास रुपये पन्नास रुपयाची पाव आहे ही. म्हणजे असं पहा, हे टोटल मला वाटतं एकशे एकशे दहा की पंधरा रुपये झाले फक्त. इतका भाजीपाला जो घेतला ना याचे झाले एकशे पंधरा रुपये. मग याचं बिल पाहावं लागेल, साधारण दोनशेच्या वरच गेलेले आहे, दोनशे अडीचशेच्या आसपास. एकशे वीस आणि हे चौसष्ट चौसष्ट किती झाले? सहा सहा बारा, एकशे वीस एकशे वीस आणि आठ म्हणजे एकशे अठ्ठावीस, म्हणजे बारा बारा चोवीस आणि दोनशे सत्तरच्या आसपास झाले तेच दोनशे सत्तरच्या आसपास. हे साधारण शंभर, तीनशे सत्तर तीनशे सत्तर आणि हे एकशे पंधरा, एक ऐंशी पंचा सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, चारशे
शंभर रुपये खूप जास्त रुपये.
चारशेच्या वर गेलेच. चला, मेमरी आपली झाली लॉस, मेमरी नाही करत काम. चला आलो तर
म्हणजे मेमरी तुमची की तुझी.
माझी
तर आता स्टँड घेऊया आणि मग दाखवूया आज ब्रेड
ते काय अवघड आहे का?
मग
ब्रेड अँड न्यूटेला देते पाच मिनिटात करून, मग मी हे दळण वगैरे सोडून ठेवते.
हे घ्या तुम्हाला स्टँड, कारण की कारण की तुम्हाला दोन
द्या, thank you. चला आता हे मगाशी घासली होती भांडी, भांडी वगैरे घासली मगाशी ना मी. कुरडई वगैरे जे तळून ठेवलं ना, कुरडई पापड वगैरे आणि ते नाचणीचे पापड छोटे छोटे. खोबऱ्याचं तेल आहे हे, कोकोनट ऑइल, कोकोनट ऑइल होतं तर ते तळल्यामुळे येल्लो झाले, पहिलं व्हाईट होतं.
मम्मी पाणी.
याच्यात काय, याच्यात थोडासा भात आहे. आणि दुपारी भजी केली होती चार पाच वाजता, त्यातली याच्या बाबांसाठी एक दोन ठेवली होती ते. हे काय काय हा मी पॅक बनवला होता मुलतानी मातीचा लावण्यासाठी, पण वेळच नाही भेटला. लावलं मी, हे केलं, आलं मिक्स केला आणि किचनमधून तिकडच्या साईडला गेली, विसरून गेली लावायला, आता तो खराब झाला. विसरण्याचा हा प्रकार माझ्यात खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे काही कळतच नाही. तर मग अशी भांडी घासली होती. चला उत्कर्षला आता न्यूटेला ब्रेड करून जाते.
कधी कर्सिव लिहितोस तर मग कधी हे लिहितोस असं का?
हे आजचं आहे, हे आजचं आहे, खूप दिवसाआधीच आहे.
हे कधी कर्सिव लिहिलेलं आहे?
हे कधीच आहे
हे चेक का नाही केलं?
टीचर नाही, हे बघ, हे आज केलेलं आहे चॅप्टर.
व्हेरी गुड.
आज मी कोणासाठी थांबला पण नाही, मा- माझ्या बाजूच्या मुलीसाठी पण थांबलाच नाही.
थांबायचंच नाही कोणासाठी. हो ना,
मग झालं ना, चेकिंगला चाललो मी.
हो ना.
तिकडे तिकडे
हे उत्कर्ष आहे हँडरायटिंग.
मी कधी कधी प पटपट लिहितो ना तर थोडंफार होतं.
हां, आणि हे आहे कर्सिवमध्ये. कसं वाटले? कसं वाटतंय? तो कधी लिहितो नॉर्मल, कधी लिहितो कर्सिव. कर्सिव लिहि कर्सिव घरी लिहित जा आणि नॉर्मल स्कूलला लिहित जा.
हम्म.
जेव्हा एकदम छान प्रॅक्टिस होईल ना त्यावेळेस मग कर्सिव, हां, स्पीड वाढला ना की मग स्कूलमध्ये कर.
म्हणजे स्पीड. आई, माझं तिथे शार्पनर राहिलंय. शार्पनरला बोललं टीचरांनी की शेअर कर पेन्सिल कलर्स.
पण हे घाई नाही करायचं, कधी पण प्रॉपर हे करायचं, लक्ष देऊनच करायचं. आणि हे जरा सिस्टमॅटिक करायचं. Okay, very good.
Number names हे All pastel नाही कर केलं कारण की तिचं अ, थो काय झालं, तिची पेन्सिल्स तुटायला लागले होते.
Good. It's okay. Okay okay, ठीक आहे. तुझ्या पण पेन्सिल घेऊन जात जा.
हम्म. म्हणजे ना टीचर बोलले जास्त पण नाही आणायचे, सिक्स नाहीतर टू, टू नाही, जे सिक्स सेवन म्हणजे नवीन एक पॅक घ्यायचा.
हम्म.
तो छोटा पॅक पण घेतो भेटतो पेन्सिल्सचा.
हम्म.
म्हणजे ना त्यामध्ये सिक्स फोर फाईव्ह इतकेच पेन्सिल भेटतात छोटे छोटे.
हम्म. आता काय बोलतोस? चार ब्रेड हा फक्त उत्कर्ष, चारपेक्षा जास्त नाही देणार.
हा बस.
हम्म? चार ब्रेड फक्त.
Just four bread hot.
हम्म.
Butter आहे नाही ना?
बटर नाही, तूप आहे.
It's okay. Here is Nutella. Let me will take ना.
मी घेते, मी घेते. हे आणलेले डीमार्टमधून.
Seal बंद आहे.
Um, you can uh, break it from uh, by by spoon. Move your body round and round. Move your body. How can you make it?
अरे खूप इझी आहे.
Hmm. Just just tear from sides and done. You know? Nutella. First we were using Hershey's and right?
तुला कोणतं आवडतं?
I like Hershey's and Nutella. Not that one.
नेहमी नेहमी उत्कर्षला खायला हे भेटत नाही, कारण की आम्ही कधीतरीच आणतो आणि याच्यावर मी जास्त मोठं पॅक घेतच नाही. हे
We have a small jar.
हेच हेच घेते ह्याच साईजचं. आणि ह्या काचेच्या ज्या बरण्या असतात ना, मी फेकून नाही देत, त्याचा वापर करतेच.
We use for spices.
असा प्लास्टिक असेल तर शक्यतो करत नाही, पण
We use for spices. It is nice. It is in of glasses made up of. Mommy, it was sparking right now. Tuck, tuck, like this. I was saying, Gurgi's ghee. It looks yellow.
ते ना
Bright. It looks bright. Uh, looks like, um, it looks yellow. What a spread. Spread. You know that last time when I was in prep, I ate out
हे तूप मी आणलं होतं दोनशे रुपयाचं,
from village.
छोटासा डब्बा होता दोनशे रुपयाचा, जे प्लॅस्टिक ह्या बरणीमध्ये हे दोनशे रुपयाची बरणी आणली होती याच्यावरून, जिथे आपण दूध घेतो ना खुल्लावाला गावचं डेअरी डेअरीमधून, तर त्यांच्या तिथेच आहे काहीतरी आठशे रुपयाला एक किलो आहे. ते हे पाव किलो असावं बहुतेक, तर हे आणलं होतं दोनशेचं, पण ते प्लास्टिक होतं ना, मग मी त्यातून ह्या काचेच्या बरणीमध्ये शिफ्ट केलेलं आहे.
It was not Gurgi's. They will think that it was Gurgi's, Gurgi's company box. Box bags. Mommy, but tell me that uh, what happens. But this is made from peanuts. See, from here I can see that it's made from peanuts. Like nuts, which we eat. Spicy nuts with Means we eat spicy nuts hmm? with with Sprite. Papa eats, my father eats.
हे आम्ही कुणी खात नाही, उत्कर्षच खातो. आम्हाला नाही आवडत ह्या गोष्टी. खूप हट्ट करत असतो म्हणून आणतो, शक्यतो ह्या गोष्टी आम्ही खात नाही.
You also. I like to just
हे कसं स्कूलमध्ये जातो, स्कूलमध्ये ना मुलं काय काय प्रकारचं काय काय घेऊन येतात.
no no they don't take Nutella. They take another chocolates, chocolate syrups. This is normal, made from peanuts. They take chocolate, brown wild chocolate syrups. But it's normal. It's just made with with up with uh what do you call Nutella, Hershey's, which are made from peanuts. See, there, it's made from nuts, peanuts, and sugar.
हम्म. हम्म. शक्यतो मी स्कूलला सुद्धा ह्या गोष्टी देत नाही. फ्रायडेला शक्यतो party food चालतं, पण मी कधीच देत नाही.
No, no, but uh, sometimes you give me meat, me uh, no veg biryani tomorrow, or
चालू नाही तर नाही चालू तरी veg biryani, veg बिर्याणीला सगळं नाही आहे, पण मसाले भात मी छान करेल, तुझा फेवरेट.
um, and mutton, and and oh no, oh, wait, let I'm giving it.
मटर नाही ना सगळं.
Oh, it's dangerous. And we keep water, cold water to drink, right?
हम्म.
And right? We use cold water to drink.
देऊ का?
Okay.
हम्म?
Yeah.
या या डिशमध्ये देऊ का? एवढेच भेटतील हा, याच्यापेक्षा जास्त नाही.
Okay, mommy. I am ready to eat.
याच्यामध्ये लावले फक्त, आता तुम्ही पाहिलंच.
Give me this. I need a spoon.
बेडवर नाही बसायचं. हे शेंगदाणे मी भाजून ठेवलेले आहेत, तर मी आता माझ्यासाठी ज्वारीची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी करते, हिरवी मिरची घालून. आणि चटणी उद्यासाठी पण होईल. आता उत्कर्षचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते काही जेवायला नाही आहेत. ते असते तर मी सगळं जेवण बनवलं असता पूर्ण सगळा. आता ती नसल्यामुळे आम्हाला पण असं वेगळं करून खाण्याची इच्छा होत नाही. आणि उत्कर्षसाठी मी करते, पण दुपारी तो लेट जेवला होता ना, त्याच्यामुळे तो बोलला मम्मा नको आहे मला आता, मला ब्रेडच दे. आणि तसं तुला हे चटणी आणि भाकरी आवडते, तर मग तो चटणी भाकरी पण खाईल थोडी माझ्याबरोबर. त्याला दूध भाकर पण आवडते, दूध भात पण आवडतो. आता मस्तपैकी अशी टाकते. ह्या सगळ्या लाल लाल झालेल्या आहेत ना, आणि ह्या मिरच्या मी गावून आणलेल्या आहेत, अजूनपर्यंत गेल्या मला. तर लाल लाल मिरची घेते सगळ्या.
आणि हा मी लसूण आणलेला आहे गावावरून, पाहू शकता असं ठेवलेलं आहे. हे बकेट आहे आणि पिशवी अशी खालून लावली आहे आणि याच्यात ठेवलं आणि एका वेळेस एक घेते आणि परत ठेवून देते. आणि हा लसूण मी साल हा लसूण मी सालीसहितच त्याच्यात टाकते. मी असं निवडत वगैरे बसत नाही. थोडंसं असं चोळून वगैरे घेते जर खूप छोटा असेल तर, पण शक्यतो नसेल ना आणि चांगला असेल ना तर आपला असाच थोडंसं चोळायचं आणि टाकायचं. पण मी आता तेही करत नाही, असंच देते टाकून. हे फक्त हे साले ना हे टाकून देते हे डब्यात. आणि याच्यामध्ये ना लगेच मीठ टाकून घेते. असं हवं तेवढं हवं तेवढं मीठ टाकून घ्यायचं लगेच. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरा जिरा टाकते, याच्यातच टाकते थोडंसं वाटणामध्ये. आणि याला इथं मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे माझ्या लोखंडाच्या कढईमध्ये करणार आहे. या मी ऑनलाईन या मी ऑनलाईन अशा तीन कढाई घेतल्या. मला त्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं असेल, आता किंमत नाही आठवत, पण छान आहेत. त्यातल्या दोन कढाई इथे आहेत आणि एक कढाई आपली मालुंजाच्या पत्र्याच्या शेडवर आहे, तिथे नेलेली आहे मी. ती कशी चुलीवर छान पडते तिकडची. आणि माझ्याकडे पितळी पण आहे, पण याला ना आतून कलाई केलेली नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो ही जास्त वापरत नाही. मी फक्त शेंगदाणा वगैरे भाजते. आणि बाकी दोन ॲल्युमिनियमचे आहेत. आणि हा फ्राय पॅन आहे, फ्राय फिश फिश फ्राय करायला, पण आम्ही फिश वगैरे खात. आता ह्या चटणीमध्ये ह्या चटणीमध्ये मी तीन कांदे टाकणार आहे. याला मस्तपैकी आता कापून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे असं कांदा निघाला ना इथे, म्हणजे असं काळं वगैरे इथे तुम्हाला दिसतं, हे शक्यतो धुवून घ्यायचं.
तर मोबाईलची बॅटरी झालेली आहे आता डाऊन, त्याच्यामुळे मला शूट काय करता येणार नाही आहे. तर आता माझा स्वयंपाक तर इथे चालूच आहे. मी चटणी वगैरे करून घेते, भाकर करून घेते आणि चार्जिंग झाले तर मग तुम्हाला भेटते.
मग तोपर्यंत माझी होऊन जाईल ना.
काय
टाइम टेबल काढून दे ना.
नाही ना, चार्जिंग संपली आहे ना.
म्हणजे जितकं टाइम घेऊन मी पटपट करून घे.
नाही, त्याला टाईम टेबल त्याला टाईम टेबल सांगायचे, पण आता चार्जिंग झाल्याच्या नंतर. ओके,
मस्त
आवडली का? हां, कशी झाली?
स्पायसी अँड
तुला आवडते ना की नको आहे स्पायसी?
I like spicy.
ती मिरची ह्या ठेचा मला घेतला होता. तू खाणार आहेस का? मग हे ताट तुला घे, एक्सचेंज घे.
है ना?
हे ताट माझं होतं कारण मला लसूणचा ठेचा पण खायचा होता. आणि ही चटणी आणि त्या उत्कर्षासाठी. तुला दूध हवं आहे त्याच्याबरोबर?
नो.
नको ना? मग चला आवर.
मी तिखट लागलं तर काहीतरी स्वीट घे ना.
तर आता मी घेतो जेवण. उत्कर्षने न्यूटेला आणि ब्रेड खाल्ला होता, पण त्याला ते गोड खाऊन कसं तरी झालं, त्याच्यामुळे त्याला तिखट खायचं होतं, म्हणून परत उत्कर्ष.
परत तिखट का?
त्याला तिखट खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याने परत तिखट खायला सुरुवात केलेली आहे. आणि मी पण इथं बसलेली आहे. मी पण आता हे खाणार आहे. मला ही मिरची तर हवीच आहे, पण त्याच्याबरोबर ठेचा पण हवा आहे. लोणचं नाही आहे, लोणचं असतं तर खूप भारी झालं असतं. तुला पापड वगैरे खायचं आहे? पापड तळलं आहे ना? तर माझं एक काम करशील, उठून इथला स्टीलचा डबा घे, इकडून जा. हां, इथे डब्बा आहे स्टीलचा पहिला.
कुठे
खाली लसूण आहे ना, लसूण उचलून ठेव बकेट खाली. हां, तो आण. तो डब्बा आण फक्त आणि लसूण जागेवर ठेव. चल.
साबुदाणा हे ना?
साबुदाणा नाही, मग अशी तळून ठेवलं ना ते पापड्या वगैरे. खोलून घे पापड जरा. पापड वगैरे सगळं. कोणतं देऊ? पापड देऊ?
हा
हे देऊ? हां,
एक दे.
आणि कुरडई,
कुठे?
कुरडईचं भाजी आहे
नको, राहू दे.
हे. हां, नको पापड देऊ?
पापडच दे.
लागल्यावर घे. चला तर मग घेतो आम्ही जेवण. उत्कर्ष बाबा नाही आहेत म्हणून आम्ही मारलेला आहे शॉर्टकट. ते असते तर केलं असतं सगळं जेवण. तर सकाळी मस्तपैकी जेवण बनवेल ते आल्यावर, कारण ते सकाळी लवकरच येतील, आता नाही आलं म्हटल्यावर. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.